सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता आपण लीळा पाहूया. शेंदूरजनाच्या ब्राह्मणाला शक्तीसंचार झाला, ती ही लीळा आहे. आता शेंदूरजनला सर्वज्ञ आल्यानंतर एका वडाच्या झाडाखाली बसले होते. तेथे एक ब्राह्मण आला. त्याने काय केले, दंडवत घातले, श्री चरणा लागला आणि त्याला सर्वज्ञांपासून शक्तीसंचार झाला. तो त्या वडाच्या झाडाखाली येत असे आणि त्याला सर्वज्ञ शक्ती संचारामुळे तेथेच बसलेले दिसायचे. अशी ही शेंदूरजनला शक्ती संचार झालेली लीळा आहे. त्यानंतर काय झाले, मेहकरला बाईसाची बाजार खरेदी ही लीळा आपण पाहूया. नंतर सर्वज्ञ मेहकरला गेले आणि बाईसा बाजारात गेली. वाणी दुकानदाराने बाईसाला मान सन्मानाने बसवण्यासाठी सांगितले. गिराईक पाठवल्यानंतर विचारले, बाई सांगा तुम्हाला काय काय पाहिजे. बाईसाने 16 दामाचा बाजार सांगितला. त्याने बाजार दिला. बाईसा दाम देत होती, परंतु त्या वाण्याने ते पैसे घेतलेच नाही. आणि नंतर बाईसा आली आणि सर्वज्ञांना त्यांचा मान सन्मान सांगू लागली. बाबा, मी बाजारात गेली होती ना, तेव्हा दुकानदाराने मला बसायला सांगितले आणि गिराईक पाठवल्यानंतर मला 16 दामाचा बाजार पण दिला आणि मी पैसे देऊ लागली तर त्यांनी ते घेतले नाही. त्यावर सर्वज्ञांनी सांगितले, बाई तुमच्या पात्रतेच्या मानाने एवढे दान काय थोर झाले. बाईसाने सांगितले, जीजी मला असे होऊ नये जी, अर्थात माझ्यासाठी असे मान सन्मानाचे योग येऊ नयेत. सर्वज्ञांनी सांगितले, बाई तुमच्या बाबतीत आता येथून असे पुढे कधी असा योग येऊ देणार नाही. यानंतरची आपण लीळा पाहूया. इसवीला दादोसाकडून सर्वज्ञाच्या कमळ पुष्पांची पूजा. तर इसवीला गेल्यानंतर सर्वज्ञ तळाच्या काठी बसले होते. तेथे दादोसांची भेट झाली. दादोसाने सर्वज्ञांचे पिवळ्या कमळाच्या फुलांनी पूजन केले आणि मग दादोसाने म्हटले, जीजी मला माझ्या साधनाचे दर्शन करावे जी. यावर सर्वज्ञांनी म्हटले, येथूनही देवता चक्र निरूपिता पृथ्वी एसने कडीत आणि मेरू एसनी खडी न पुरे. काळानुरूप आचार्य संक्षिप्त मजकुरात सांगत असतात, परंतु देवता चक्र उरलेच आहे. यावर सर्वज्ञांनी खाजयाचा आणि अन्नाचा दृष्टांत सांगितला की खाजे खादले या श्रुधा निवृत्ती तरी होय, परिभूक न वचे तथा तृप्ती नव्हे. तशी इंद्रदिकांची फळे पतनशील आणि अंती दुःखरूप आहेत आणि अन्न जेविली या भूक तरी जाय परी अमरा नव्हेचे. असे चैतन्य फळ मोक्षा समान होय तरी पतनशील.
अशी ही दृष्टांत खाजयाचा स्वामींनी सांगितला. आणि मग सर्वज्ञांनी कमळाच्या फुलाची पाकळी घेतली आणि त्यावर आपल्या श्रीकराच्या करांगुळीने नखाने त्याच्या पिंडस्थेचे चित्र रेखाटून दिले. त्यामुळे त्याला ती पिंडस्था त्याच्या शरीरात दिसू लागली. मग त्याने ती प्रतिमा कागदावर रेखाटली आणि नंतर तांब्याच्या पत्र्यावर रेखाटली. अशी ही सर्वज्ञांची कमळ पुष्पांची पूजा ही लीळा आपण श्रवण केली. यानंतर स्वामी आलेगावला मुक्काम केला, त्यानंतर आणि लाखपुरीला मुक्काम केला. त्यानंतर चांगदेव भटास खेळायला जाण्याची आज्ञा. सर्वज्ञ चांगदेव भटाला खेळायला पाठवीत असत. सर्वज्ञ म्हणत, बटिका खेळायला जा. आणि रात्री एखाद्या वेळी चांगदेव भटाच्या अंगावरील पांघरून बाजूला झाल्यास सर्वज्ञ त्यांना पांघरून घालीत असत. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. रस्त्यात चादर काढणे. सर्वज्ञ रस्त्याने जात असताना थंडीच्या दिवसात बाईसा चादरीचे कोणते करून देत असत, पण ऊन पडल्यानंतर सर्वज्ञ श्री मुकुट हलवीत असत. परंतु त्यांच्या अंगावरून ते कोणते काढून घ्यावे असे बाईसाला स्फुरत नसे आणि मग सर्वज्ञ स्वतःच ते काढून टाकत असत. यावर सर्वज्ञांनी अग्निसंबंधाचा दृष्टांत निरूपण केला की अग्नीचा संबंध तोपर्यंत करावा
जैसे पेरहा गेले वात श्लेमे न बधिती, तसे साधकाने अधिकरणाजवळ राहून.
आपले अज्ञान अन्यथा ज्ञान संपूर्ण दूर करावे, नंतरच नित्यविधी आचरण्यास जावे, म्हणजे विकार विकल्प बाधणार नाहीत. यानंतरची लीळा आपण श्रवण करूया. कोडेश्वराच्या देवळात घाटे हरिभटाला अकृत्रिम आनंदाचा संचार. सर्वज्ञ सिंगणापूर जवळील पूर्णा नदीच्या पूर्व काठावरील कोंडेश्वराच्या देवळात गेले आणि तेथे सभामंडपात बसले. घाटे हरिभट देवतेच्या पूजेला आले होते. ते बाहेर निघाले. त्यावेळी सर्वज्ञांना पाहिले. तांब्याच्या वाटीत पाणी होते. ते सर्वज्ञाच्या श्रीचरणावर टाकले. साष्टांगी तुळशीपत्राने पूजन केले आणि सर्वज्ञांपासून त्यांना अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्यावर सर्वज्ञांनी चांगदेव भटाला कुकडीचा दृष्टांत निरूपण केला की कुकडी असे ते अंडी घाली पिली होती, तयासी पाखवा दे अमृत कळा असे ते संचरे तयासव ते वाढते. तसे परमेश्वराच्या स्पर्शाने अनेकांना वेद संचरला. जसे गोपचोंडीस गोपाळाला, अचलपुरास गरुड घोड्याला आणि भडगावी काकोसाला, आपेगावी विष्णू भटाला. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. चांगदेव भटाला शक्ती संचार.
आता सर्वज्ञांनी घाटे हरिभटाच्या मुलीला चांगदेव भटांना बोलवण्यासाठी पाठवले आणि मागच्या मठात चांगदेव भटाच्या ठाई शक्तिसंचाराचे कार्य वर्तत होते. ती मुलगी आली तेव्हा त्यांचे आसन हवेत उडताना दिसले आणि ती घाबरली. सर्वज्ञांजवळ आली आणि सांगितले की जी जी ते उडत आहेत. सर्वज्ञांनी म्हटले, आमचे नाव घेऊन बोलवा. गेली आणि सांगितले, अहो तुम्हाला श्री चांगदेव राऊळ बोलवत आहेत. आणि शक्ती संचार आकर्षिला गेला. मग आले. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. सिंगणापुरी पद्मेश्वराच्या देवळात काही दिवस मुक्काम. सर्वज्ञांनी सिंगणापूरहून बाईसाला व हंसराजाला रिद्धपुरात जाण्यासाठी पाठविले. सर्वज्ञांनी सांगितले, बाई तुम्ही आणि हंसराजा पुढे जा. आमच्या ठाई प्रतिदिनी जसा पूजेचा सोहळा करता तसा श्री गोविंद प्रभूंच्या ठाई करा. वाकीला दोन आसूचे वस्त्र घ्या आणि असा निरोप देऊन आपण स्वतः त्यांना कोंडेश्वराच्या देवळापावेत वाट लावण्यासाठी आले आणि मग त्या दोघी रिद्धपुरात जाण्यासाठी निघाल्या व सर्वज्ञ पद्मेश्वराच्या देवळात मुक्कामी राहिले. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया. चांगदेव भटाचा खडखांबुलाचा खेळ. सर्वज्ञ घाटे हरिभटाच्या घरी रोज जेवण करीत असे. एके दिवशी सर्वज्ञ तेथेच झोपले आणि चांगदेव भटाने भिक्षा मागून आणली आणि सर्वज्ञांना झोळी दाखवली. मग जेवावे असे म्हणून झोळी ठेवली आणि त्यावेळी त्यांना शक्ती संचार झाला आणि त्या भरात ते खंड खांबुलीचा खेळ खेळू लागले. रात्रभर खेळतच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथे गेले तेव्हा चांगदेव भटांनी सर्वज्ञांना पाहताच दंडवते घातले, श्रीचरणा लागले. त्यावर सर्वज्ञांनी दुरस्थ मातेचा दृष्टांत निरूपण केला की कौनी एकी माता असे ते लेकूरवाती निजोनी कांडू जाय का दळू जाय मोटका पान्हाय आणि ते जाणे ते भुकेले असेल, मग येऊनी तयासी स्तनपान दे. तसे परमेश्वर दुसऱ्या देशात राज्य करीत आहेत आणि परमेश्वराच्या भक्तीची तहान लागलेल्या भक्त दुसऱ्या देशात राहत आहे. अशा वेळी त्याची भक्तीची तहान जाणून आपण स्वतः ती पुरवितात का अधिकरणाद्वारे पुरवितात, असा हा दृष्टांत सर्वज्ञांनी सांगितला. सर्वज्ञांनी विचारले, बटिका जेवण झाले? नाही जी. का बरे? त्यांनी सांगितले, जी जी पाणी नाही. तेव्हा सर्वज्ञांनी सांगितले की महात्म्याने वेळ पडल्यास अलीकडच्या गावी जेवावे आणि पलीकडच्या गावी पाणी प्यावे. त्यांनी झोळी सर्वज्ञांना दाखवली, त्यात भाजी नव्हती. सर्वज्ञांनी सांगितले, बटिका भिक्षा मागत असताना भाजी वरण काहीच आले नाही तर शेवटच्या घरी भाजी मागून घ्यावी. आणि 5 दिवस सर्वज्ञांचा तेथे मुक्काम झाला होता. त्यानंतर सर्वज्ञ तेथून निघाले.
त्यानंतर वाकीला पांडेश्वराच्या देवळात स्वामींनी मुक्काम केला. थू गावला उर्वेश्वराच्या देवळात मुक्काम केला आणि त्यानंतर तळवेलेला लिंगाच्या देवळात स्वामींनी मुक्काम केला. आता खैराळ्याला पादत्राणे काढणे ही लीळा आपण आता श्रवण करूया. आणि मग सर्वज्ञ खैराळाला पोहोचले आणि गावापलीकडे थोडा वेळ बसले. तेथे चांगदेव भटांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. सर्वज्ञांनी गुणा केला, पानाचा विडा घेतला आणि मग सर्वज्ञांनी खैराळाला पादत्राणे काढून ठेवले आणि नंतर तेथून सर्वज्ञ निघाले. यानंतरची लीळा आपण श्रवण करूया की माल्हन देवी परिसरात श्री गोविंद प्रभूच्या चरणाच्या ठशाचे दर्शन. आणि मग आता सर्वज्ञ खैराळ्याहून रिद्धपुराकडे थोडे दूर आले. तेथून रिद्धपुराच्या शाळेचा कळस पाहिला आणि मग सर्वज्ञांनी चांगदेव भटास सांगितले, हे का हे पाहिले का परमेश्वरपूर? सर्वज्ञांनी जय केले आणि चांगदेव भटांनीही जय केले. मग सर्वज्ञांनी चांगदेव भटाला सांगितले, बटिका आम्ही जय केला आणि तुम्हीही जय करता, घाला घाला दंडवत. आणि मग चांगदेव भटांनी दंडवत घातले. नंतर सर्वज्ञ परमेश्वरपुराची महिमा सांगत निघाले. माल्हन देवीच्या देवळाजवळ आले आणि म्हटले, बटिका हे बघितले का श्री प्रभूंच्या पावलाचे ठसे? आताच श्री प्रभू येथून गेलेत. एकाच्या मताने माल्हन देवीच्या देवळात थोडा वेळ बसले, गोणा केला, पानाचा विडा घेतला आणि नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. रिद्धपुरास आळंदीजवळ श्री गोविंद प्रभूंची भेट. आता सर्वज्ञ आळंदीजवळ पोहोचले आणि बाईसा परकोटाच्या भिंतीजवळून सर्वज्ञांची वाट पाहतच होती. तिने सर्वज्ञांना पाहिले आणि स्वागतासाठी समोर येत होती. मग सर्वज्ञांनी आपल्या श्रीकराच्या खुणेने तिला श्री प्रभूकडे पाठविले आणि मग चांगदेव भटाला सांगितले, हे बघितले का श्री प्रभू? तेव्हा चांगदेव भटाने दंडवत घातले. चांगदेव भटाला सोडून सर्वज्ञ निघाले. तेव्हा गोविंद प्रभू महाराज शतपावली करीत होते. दोन्ही आळंदीमध्ये सर्वज्ञांनी श्री प्रभूंना पाठीकडून क्षेमालिंगन दिले आणि श्री प्रभूंनी सांगितले, अरे सोडी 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 म्हणे, अरे सोडी ना म्हणे. आणि मग सर्वज्ञांनी सोडले. श्री प्रभूंनी ओठाचे कंपन केले. दोन्ही श्रीचरण दुबू दुबू करीत श्री जमिनीवर आपटले आणि दगड जमिनीवर आदळला. नंतर सर्वज्ञांनी श्री प्रभूच्या चरणाखालची धूळ आपल्या श्रीमुकुटी लावली. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया की मठात पोळीचे जेवण. आणि मग पुढे श्री प्रभू, त्यांच्या मागे आमचे सर्वज्ञ आणि मग त्यांच्या मागे बाईसा असे मठाला वळसा घालून निघाले. आमच्या सर्वज्ञांनी डोक्यापासून तर पायापर्यंत वस्त्र अंगावर घेतले व ही लीळा पाहत पाहत निघाले.
तेव्हा श्रीप्रभूंनी थोडा वेळ पायऱ्यांशी खेळ केला आणि थोडा वेळ गणपतीच्या मूर्तीशी खेळ केला आणि मग मठात गेले. तेव्हा कापड विकणाऱ्या व्यापाऱ्यांनी श्रीप्रभूंना विचारले की राऊळो जेवण करणार? तेव्हा श्रीप्रभूंनी सांगितले, आओ मेला जाय जेवीन म्हणे, जेवणार नाही म्हणे, मेला जाय जेवीन म्हणे. आणि मग त्या व्यापाऱ्याने शिव्या पोळ्या आणल्या आणि दगडावरील छोट्याशा उखळीत तेल टाकले. तेव्हा आमचे सर्वज्ञ दाराआडून पाहत होते आणि मग गरुडारेयाच्या पासून ते पाहत होते. तेव्हा श्रीप्रभूंनी काही काही स्वीकारले आणि काही ठेवले आणि निघाले. मग आमचे सर्वज्ञ तेथे गेले आणि तो श्रीप्रभूचा तो प्रसाद होता ते घेऊ लागले. ते त्या व्यापाऱ्यांनी पाहिले आणि मग त्यांनी ताटात पोळीचा काठ काढला आणि मग मधला मऊ मऊ भाग आणि एका वाटीत तूप असे सर्वज्ञांकडे घेऊन आले. सर्वज्ञांनी सांगितले, हे पदार्थ श्रीप्रभूसाठी अयोग्य आहेत आणि आमच्यासाठीच योग्य आहेत आणि त्या पदार्थात श्रीप्रभू अयोग्य आणि आम्ही योग्य, आम्ही तर श्रीप्रभूचा प्रसाद घेत आहोत. तेव्हा श्रीप्रभू आले आणि ऐश्वर्य प्रगट करतोस काय असे म्हणून सूत बडवण्याची मोगरी श्रीकरी घेतली आणि मग सर्वज्ञाच्या पाठीवर दुमदुम दुमदुम करीत मारली. तेव्हा बाईसांनी मोठ्याने म्हटले, अरे वडील बाबांनी धाकट्या बाबाला मारले. सर्वज्ञांनी सांगितले, बाई गप्प राहा. सर्वज्ञांनी म्हटले, पुरे करावे जी, आपला श्रीकर दुखवेल जी. आणि मग श्रीप्रभू निघाले. तिकोपाध्याच्या गल्ली पावेत आमचे सर्वज्ञ सोबत गेले आणि मग श्री गोविंद प्रभू तिकोपाध्याच्या आवारात गेले आणि मग सर्वज्ञ भैरवाच्या देवळात गेले आणि नंतर भैरवाच्या देवळात काही दिवस मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.